महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. थोडा आवाज वाढव ना. आता ज्यांनी आपले विचार आपल्यासमोर मांडले ते शिवसेनेचे उपनेते सन्माननीय संजयजी कदम साहेब, अल्पसंख्याकचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सिकंदर देशनायक साहेब, आपले जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण साहेब, या व्यासपीठावर बसलेले सगळे साहेब, सगळे साहेब, साहेबिनी आहेत का? सगळ्या साहेबिनी, बंधू भगिनी मातांनो, प्रथमतः चंदनवाडी फुगलेवाडीचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. मी त्यांना एवढंच सांगेन, आपण आज पुन्हा एकदा प्रवेश केला, आपल्याला विकास कामाबाबत कुठलाही पश्चाताप होणार नाही ही जबाबदारी आज मी घेतो. मला वाटतं संबंध महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अधिक निधी विकासाचा हा योगेशदादांनी आणला आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय, ज्याला म्हणतो बाप सवाई बेटा. कालच 18 तारखेला योगेशदादाचा लोकमतच्या वतीनं लंडनमध्ये महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्र रत्न, महाराष्ट्र रत्न म्हणून लंडनमध्ये दादाचा सन्मान झाला. मला खूप आनंद झाला, माझ्या डोळ्यातलं पाणी आलं. जे माझा सत्कार झाला होता राष्ट्रपतींनी केला होता, संजय प्रतिभाताई पाटील त्यांनी माझा सत्कार केला होता. पण योगेश दादा ही दुसरी टर्म असताना लोकमतच्या माध्यमातून त्यांचा लंडनमध्ये सत्कार झाला आणि महाराष्ट्र रत्न म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला. मला बाप म्हणून समाधान, मला खूप समाधान वाटतं, खूप समाधान वाटतं मला. आणि माझा मुस्लिम बांधव आता सिकंदर जसनायकला मी मध्ये थांबवलं, कारण सगळ्या इतिहासाला माहिती आहे, ते साक्षीदार आहेत. सिकंदरजी 20 वर्षे या सगळ्या मंडळींनी मला मदत दिलेली आहे. मी इथून 4 वेळा निवडून गेलोय. ते जसं काय कोणते आता पाहुणे बसले आणि तुम्ही सांगताय म्हणून मी रामदास कदम काय ह्या खेड तालुक्यात नाही, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे असं म्हणेन मी.
आणि मध्ये मी स्टेटमेंट दिली होती, ती काही लोकांना लागली थोडीशी, की माझ्या 2 सभा झाल्या असत्या तर भास्करला 20,000 मतांनी पाडला असता. हे बोललो, हे मी काही चुकीचं बोललो नाही, हे चुकीचं नाही बोललो मी. आणि मी शशिकांत चव्हाण यांना सांगितलं होतं की माझ्या 3 सभा लावा. मागच्या वेळेला नाव घेतलं नाही, आता नाव घेतो, हे लोकांना कळलं पाहिजे म्हणून. माझ्या 3 सभा लावा म्हणून सांगितलं होतं, एक गुहागर, एक लोटे आणि एक खाडीपट्टा. खूप मोठा आपल्याला फरक जाणवला असता, पण दुर्दैवानं योगेशदादा उभा होता. महाराष्ट्रामध्ये मी जवळजवळ 10 सभा घेतल्या भाऊ, महाराष्ट्रामध्ये मी 10 सभा घेतल्या या विधानसभेला. काही ठिकाणी हेलिकॉप्टरने गेलो, काही ठिकाणी विमानाने गेलो आणि महाराष्ट्रात 10 सभा घ्यायचो, पुन्हा इथे यायचो. पण चव्हाण साहेबांना मी सांगितलं होतं की माझ्या 3 सभा तुम्ही गुहागर मतदारसंघात लावा, म्हणजे ही घाण कायमची गेली असती. वाद हवेत, पण ते वैचारिक हवेत, तत्वाचे हवेत, सुडाचे असता कामा नये. पण या कोकणामध्ये आपण पाहतोय, उठायचं आणि कोणाला काही बोलायचं, पंतप्रधानांना काही बोलायचं, देशाच्या गृहमंत्र्यांना काही बोलायचं, देशाच्या मुख्यमंत्र्यांना काही बोलायचं, माजी मुख्यमंत्र्यांना काही बोलायचं, मग उदय सामंतना काही बोलायचं, रामदास कदमना काही बोलायचं, सुनील तटकरेंना काही बोलायचं, नारायण राणेंना काही बोलायचं. अरे तुझी अवकात काय ते सांग, तू आहेस कोण? या रामदास कदमनी तुला 95 सालामध्ये बाळासाहेबांना सांगून तिकीट दिली विधानसभेला, म्हणून तू विधानसभा बघितलीस. रस्त्यावरती आडवा होऊन माझ्या पायावर डोकं ठरवतस, असा एहसान फरामोस आहे. अरे जो माझा होऊ शकत नाही तो तुमचा काय होणार आहे? तो तुमचा काय होणार आहे? मागच्या 6 महिन्याच्या आधी माझ्याकडे जी जी यादी दिली होती ती सगळी कामं मी मंजूर करून घेतली होती. खाडीपट्ट्याची जवळजवळ 20-22 कामं, अधिक 3 कोटीची कामं मी खाडीपट्ट्याला दिली होती भाऊ, निवडणुकीच्या आधी. शिरसी बिवसी सगळ्या ठिकाणी मी कामं दिली होती. त्यावेळेला ही यादी होती ना, यादी मला सगळ्या शेवटी मिळाली नाही आचारसंहिता लागली. संघटना कामं दिली, अनेक ठिकाणी कामं दिली. कवदी अहमद मोला शिवला दिली आपण. आमचा कुठं गेला शिवचा, कुठं गेला आमचा दुर्वेश पालेकर, त्यांनी मला फोनवरती दम दिला, भाई कामामध्ये देतोस की नाही? बाबा पाठवतो आपलं खालच्या बाजूला बोल, मला भीती वाटते तुझी.
फोनवरती त्याची कामं मंजूर करून दिली, फोनवरती. आणि म्हणून मी विकासाला कुठं कमी पडलो नाही, विकास कामाला मी कुठेही कमी पडलो नाही. आणि आज तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो, माझ्या खाडीपट्ट्याच्या हे इकडचं आणि तिकडचे सगळे मूल्य आहेत, तुम्हाला विकासासाठी पुन्हा समोर हात पसरायला मी लावणार नाही. तुम्हाला मी शब्द माझा आहे, माझा शब्द आहे तुम्हाला. याच्या आधी पण जो विकास झाला तो मीच केला होता ना. पन्हाळ्यामध्ये रस्ता कुठे होता? सवणसपासून डिपकोला पण जात होतो ना. पहिल्या वेळेला आपण गेलो, तुम्ही होतो माझ्यासोबत, डिपकोने गेलो. आता दोन दोन ठिकाणी, इकडून पण रस्ता, तिकडून पण भडवळ्याकडून पण रस्ता, दोन ठिकाणी जोडला पन्हाळजे, सगळी कामं केली. आता तुम्हाला समाधान का काय लागतं मला सांगा. तिथला स्थानिक आमदार असताना आमदार जगला, हा जिवंत आहे ना, आमदार काही मेला नाही ना, मग तुम्हाला तिथे कोण खडी घेतोय, कोण कमी टाकतोय, श्रमदान काय करावं लागतंय? आमदार कुठे आहे मग? ही वेळ काय यावी? कुठल्या गावात म्हटलं तुम्ही आता? तळगा अनसपुराचा रस्ता सवणस, काय वेळ आपल्याकडे यावी मला सांगा तुम्ही. त्या आमदाराला लाज वाटत नाही? उद्या गणपती येणार आहे, रस्त्यावरती एक ढोपाढोपा खड्डे पडलेत. मला भाऊ गेले होते, मला फोन केला भाऊनी, भाई म्हणे रस्ता अतिशय वाईट आहे, मोठमोठे खड्डे पडलेत. अण्णा मला सांगायला लागला, मग आमदार करतोय काय, कसली मदत त्याला द्यायची? आणि म्हणून मी सगळ्या मंडळींना आज सांगेन, मी आमदार असताना जो विकास केला ना त्याच्याहून डबल विकास आता केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. फक्त संघटनात्मक जबाबदारी आज सन्माननीय जिल्हा प्रमुख सिकंदरजी जसनाईक यांनी आपल्याला जे दिले त्याला योग्य पण न्याय मिळाला पाहिजे. बस, नुसते आपण पदकं घेतली आणि पदं घेतली असं होता कामा नये. कुठल्याही परिस्थितीमध्ये मी आणि माझा 100% गाव हा रामदासभाईंच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. म्हणजे 90 सालामध्ये माझ्या पाठीशी जसे 95 मध्ये जसा कसा खाडीपट्टा होता तसं पुन्हा चित्र मला दिसलं पाहिजे. विकासाला मी कुठं कमी पडणार नाही, पक्ष बांधणीला आपण कुठं कमी पडता कामा नये. माझी आपल्याला विनंती सगळ्यांना आहे. आणि जसनाईक साहेब, तुम्हाला एक विनंती आहे की आपण पण कधी कधी जात जा. तुम्हाला खाडीपट्ट्याला गेलं तर उपाशी कोण पाठवणार नाही, मला विश्वास आहे, पण गेलं पाहिजे, संपर्क ठेवला पाहिजे. आपला रोप आहे आमचा आहे, आमचा जेनू आहे, आमचा गुलाम आहे, मनसुख सुद्धा आहे. तर माजी सरपंच कुठे गेले होते संघटने? माजी सरपंच आपला साबीर आपला तो कुठे दिसला नाही मला, साबीर कौचाली तो मला कुठे दिसला नाही. बघा मग माझी किती नजर आहे ती. हा, त्याला पण त्याला आपवा आपवा त्याला पण. आणि माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे बांधवांनो, आपलं एक वेगळं नातं, एक कौटुंबिक नातं आपण जपूया, जे 90 पासून तुम्हाला इथं पाहत आहे. इथं या खेडची अवस्था होती काय, कशा दंगली त्यावेळेला होत होत्या, आणि रामदास कदम आमदार झाल्यानंतर त्या दंगली कशा थांबल्या सगळ्या. आमची जुनी माणसं सगळी सांगतील, नवीन मुलांना माहिती नाही, याची कल्पना नाही. तर मी जातपात कधी पाहिलीच नाही ना, कोण कुठल्या जातीचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, मी कधी पाहिलं नाही. सगळी माझी माणसं आहेत. आणि मी एक गोष्ट सांगतो, उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी माझ्या सभा होत होत्या त्या त्या ठिकाणी माझ्या भाषणाचा, प्रत्येक भाषणामध्ये माझा मुद्दा असायचा, जाऊन बघा माझ्या खेडला, माझा खेडचा सगळा मुस्लिम समाज रामदास कदमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये मी सांगितलंय, आवर्जून अभिमानाने सांगितलंय, अभिमानाने सांगितलंय. आणि म्हणून जो विश्वास मी आज व्यक्त केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, याची दक्षता आपण सगळ्या मंडळींनी घ्यावी अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आणि नुसतं आपल्याला सिकंदरबाई रस्ता, लाईट, पाणी देऊन थांबायचं नाही. आपल्या मुलांना आता आपल्याला उद्योग द्यायचे आहेत, आपल्याला लघुउद्योग द्यायचे आहेत. आपली मुलं जी परदेशात गेली ती पुन्हा इकडे कशी येतील, दोन पैसे इथं कसे मिळतील, आणि हा आपला कोकण आर्थिकदृष्ट्या समृद्ध कसा होईल या अनुषंगाने आता आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तुम्ही आता आम्ही बसलो होतो भाऊ आणि आम्ही, तर आमचं तेच चाललं होतं. आता मी आता भाऊंच्या हातामध्ये उद्योगाची यादी दिली, बघा, ही बघा, ही बघा उद्योगाची यादी दिली. तर याच्यातले कुठल्या कुठल्या उद्योग आपण मुलांना देऊ शकतो आपल्या. ते भाऊंना म्हटलं तुम्ही आणि अण्णा सगळे चव्हाण बिव्हाण सगळे तुम्ही बसा, आणि गावने आपण 2-2 3-3 उद्योग दिलेत, 20-40 50 20-40 50 माणसं तिथली कामाला लागली तर लोकांना रोजगार मिळेल, महिलांना रोजगार मिळेल, आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ. ही विकास कामांना काही आम्हाला अडचण नाही ना, काही अडचण नाही. मग अशी सांगितलं मी तुम्हाला बघा, फक्त मला भाऊनी यादी पाठवली मुंबईला व्हॉट्सअप होती, बरोबर नाही, तुम्ही सांगितलंच नाही, तुम्ही लपून ठेवलं. मला भाऊनी व्हॉट्सअपवरती यादी पाठवली खाडीपट्ट्याची, आणि 24 तासाच्या आतमध्ये मी व्हॉट्सअप केला की सगळी कामं मी मंजूर करून आणली. 24 तासाच्या आतमध्ये फक्त 54 लाखाची कामं झाली होती, ती आचारसंहिता लागली आणि त्यामुळे ती मग पुढचा आपला निधी मिळू शकला नव्हता. आता याला निधी मिळालाय, निधी सह मंजूर केले. अधिकाऱ्यांना सांगायचं इस्टिमेट करून घ्यायची, कुठल्या तरी सोसायटीच्या नावावर चढवा, टेंडर काढा आणि कामात लागा.
आता पुन्हा पालकमंत्र्यांकडे जाण्याची आवश्यकता नाही, बिलकुल नाही. निधीसह मंजूर करून घेतली कामं सगळी. आणि एकट्या बाकीच्या जिल्हा परिषद गटाला 1-1 कोटीची कामं, पण खाडीपट्ट्यात आमच्या संजय भाऊंनी 2.5 कोटीची कामं दिली आणि <laughs> सगळी कामं बंद करून टाकली. ते आमचे आहेत ना जाधव साहेब, कुठे गेले? भास्कर जाधवचे बंधू बाळशेठ आले होते ना, गेले का? गेले का बाळशेठ? आता आले होते. हे बघा, पहिलीच कामं बाळशेठची मंजूर करून घेतली. भास्कर जाधवांच्या भाऊ जे जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांच्या 1.5 मतदारसंघातली 1.5 कोटीची कामं मी मंजूर करून घेतली. बघा आपण 1.5 कोटीची कामं. हा सुवेनी हा जयेंद्र आताच गेले ते, आभार मानायला आले होते, बुके घेऊन आले होते. तर ही माझी कामाची पद्धत आहे. आणि म्हणून मी आपलं एवढं सांगेन की नुसती भाषणं देऊन, नुसत्या पंतप्रधानांच्या नकला घेऊन विकास होत नसतो, विकास होत नसतो. तर खऱ्या अर्थानं जनसेवा ही ईश्वरसेवा या माध्यमातून अनेक वर्षापासून जे काम चालू केलंय. आज योगेश दादाकडे सगळी खाती आहेत, ग्रामविकास खातं त्यांच्याकडे आहे, विकास कामं अख्ख्या महाराष्ट्राला योगेश दादा देतोय, तर आपल्या मतदारसंघात देणार नाही. महसूल खातं आहे, ग्रामविकास आहे, गृह खातं आहे, अन्न नागरी पुरवठा आहे, ड्रग अँड फूड आहे, 5-5 खाते आहेत. आपल्याला काय पैशांची अडचण नाही ना आपल्याला, फक्त आता चुकता कामा नये. आणि मी सांगितले भाऊ, हे लीडनी निवडून आले जिल्हा परिषद आपला सदस्य की तो पूल आहे ना पुढचा पूल करवणे, भैरवली करवणे, इथं निकाल लागला की तिकडे मी मंजूर करून टाकला पुलाची. मी त्याच वेळा सांगितलं होतं, तुम्ही पहिल्यांदा दाखवा की रामदास भाई तुमच्या पाठीशी आम्ही सगळे उभे आहोत, मला काही अडचण नाही. आता हा पूल कुठला देवण्याचा मंजूर करून घेतला ना, ज्याच्या हट्टापायी मंजूर करून घेतला ते पण गेलं, ते पण गेलं गेलं. तर विकासाला कुठे कमी पडलो मी? आणि म्हणून आपला करवणे पूल हा माझ्या डोळ्यासमोर आहे, भैरवली करवणे मी विसरला नाही. फक्त तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आलात तर मी कुठे कमी पडणार नाही याची ग्वाही देतो तुम्हाला. आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. जर तुमचा नेता कुठे मला माहीत नाही, आपल्या चंदनवाडीचा, अहो तुम्हाला मिळणार काय मला सांगा ना तुम्ही. या रामदास कदमनी तुमचं नाव अख्ख्या जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये केलं. हे बसलेत बघा, सिकंदर देशनाईक पहिले माझे सभापती मुस्लिम समाजाचे पहिले सभापती. जाऊ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिथं शिवसेनेचा आमदार आहे तिथं मुस्लिम सभापती कुठे मला दाखवा. चला, त्या काँग्रेसचा आहे तिथं मला दाखवा.
दाखवा मला. नुसतं सभापती नाही, सभापती, उपसभापती आणि तुम्ही कोण होता? उपसभापती. जाफा कोण होता? उपसभापती. फरहान आलवी कोण होत्या? सभापती. रईसा मुजावर कोण? नगराध्यक्ष. आणि मुसद पटेल उपनगराध्यक्ष. एवढी मोठी पदं मुस्लिम समाजाला आता पण कोणी दिली तुम्हाला सांगा? अहो सांगा ना. आणि मग दिल्यानंतर मग तुमचं काम नाही, तुमची जबाबदारी नाही माझ्या पाठीशी बघा ना. मी जेव्हा तुमच्या विश्वास ठेवून तुम्हाला पदं देतोय, तालुक्याची पदं देतोय, तेव्हा तुमची पण तेवढी नैतिकता आहे असली पाहिजे ना, असली पाहिजे ना. मी कुठेही कमी पडलो नाही, मी जातीपात कधी मानली नाही, काय मानली नाही. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे बांधवांनो, संबंध महाराष्ट्रामध्ये आपण आदर्श उभा केला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या मिटिंगमध्ये दाखवलं की होय, माझ्याकडे मुस्लिम समाजाचा सभापती आहे, माझ्याकडे मुस्लिम समाजाची नगराध्यक्ष आहे, हे ठणकावून मी माझ्या शिवसेनेच्या सभेमध्ये मी सांगत होतो आणि बाकीच्या आमदाराला सांगत होतो, जर मी मुस्लिम समाजाचा बसू शकतो, तुम्हाला काय अडचण आहे बसवायला, तुम्हाला काय अडचण आहे. आणि म्हणून हा आदर्श अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण ठेवल्यानंतर तुमची जबाबदारी वाढते बांधवांनो, तुमची जबाबदारी वाढते. आता हा त्याला कळलं सगळा मुस्लिम समाज माझ्याकडे जातोय, लगेच कोरेगावला मिटिंग घेतली, लगेच कोरेगावला मिटिंग घेतली. आणि मग कोरेगावला मिटिंगपेक्षा ते अनंतपुरामध्ये मिटिंग घेतली असते बरं झालं असतं, तिथे खड्डे किती ते कळलं असतं त्याला रस्त्याला. आणि नुसत्या मिटिंगा घेऊन लोकांचा विकास होत नसतो. जा जाऊन बघा, लोटे MIDC मध्ये कॉन्ट्रॅक्ट कोणाचे आहेत, मी लवकरच भांडाफोड करणार आहे. मुलाचे किती आहेत, जावयाचे किती आहेत, कोणाचे काय आहेत, आतापर्यंत जी कामं आणली ते कॉन्ट्रॅक्ट कुणी घेतली, कशी घेतली, सगळंच मी काढतोय. हळूहळू काढू, लोकांना कळू दे, लोकांना समजू दे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही 20 वर्ष माझ्यावरती खूप प्रेम केलंय, मला 20 4 वेळा तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलंय खाडीपट्ट्यात, आमच्या संजय भाऊंना निवडून दिलंय खाडीपट्ट्यात. तुम्ही सतत माझ्या पाठीशी होता. फक्त गडबड कुठं झाली, मला गुहागरला पाडलं, मी मुंबईत गेलो आणि मग माझे लोक माझ्यापासून लांब गेले. लोकांची चूक नाही, मीच 10 वर्ष आलो नव्हतो ना, मला कबूल केलं पाहिजे. पण आता मरेपर्यंत, जिवंत असेपर्यंत कोकणाचा विकास हाच रामदासांचा ध्यास, एवढंच मी फक्त आपल्याला सांगतो. धन्यवाद. अधिक बोलणार नाही, मला कुठे जायचं आहे. फक्त माझ्या चंदनवाडीच्या सगळ्या मंडळींना सांगेन, विकासाची चिंता अजिबात नको आणि नेत्यांना पण म्हणा कुठं जाऊ नको तू. खूप रामदास वाटी केले म्हणा, खूप केलंय, खूप. मला टीका करायची नाही, मला वाईट बोलायचं नाही, पण ज्या वेळेला संजय कदमांसारखा माणूस येतो, इतका लांबचा विचार करतो, साधी गोष्ट नाही ना. पुन्हा आपल्या कुटुंबात ते आले, अनेक लोकांचे फोन वाजवत होते, ज्यावेळेला संजय भाऊ माझ्याकडे यायला निघाले होते चव्हाण, अनेक लोकांच्या फोनमध्ये येत होते, थांबा थांबा थांबा, मला भेटल्याशिवाय जाऊ नका कुठे, मला भेटल्याशिवाय जाऊ नका कुठे. त्यांनी सांगितलं, एकच सांगितलं, नाही, मी माझ्या कुटुंबात पुन्हा जाणार, मी भाईंसोबत जाणार, भाईंकडे जाणार. मग तुम्हाला अडचण काय? अरे तुम्हाला तर माझ्या अंगावरचे कपडे दिले तुम्हाला घालायला, मी माझ्या अंगावरचे कपडे दिले घालायला तुम्हाला, मी दिलं कधी काढत नाही. मग बेमानी कशासाठी तुमच्या आता? तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे बांधवांनो, तुम्ही ज्या विश्वासाने आला त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. पुन्हा एक कौटुंबिक नातं आपण आपलं जपूया. आणि आज आपला आमदार त्याचा लंडनमध्ये सन्मान होतोय, त्याला महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळतोय, अशा वेळेला आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की योगेशदादाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. ते आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि असंच आपली साथ कायमची असावी. ज्यांना ज्यांना पदं दिलेली आहेत त्या सगळ्यांना अंतःकरणापासून शुभेच्छा देतो, खूप शुभेच्छा देतो. तुम्ही कुठलीही कामं घेऊन या, कुठलीही कामं घेऊन या, पण भविष्यामध्ये पक्ष वाढण्याचं काम आपल्याकडनं झालं पाहिजे. कुठेही आपण कमी पडता कामा नये, कुठलंही वाईट काम आपल्याकडनं होता कामा नये, पक्षाचं नाव बदनाम होईल असं काम आपल्याकडनं होता कामा नये, याची जाणीव आपण ठेवा. आणि पुन्हा एकदा ज्यांना ज्यांना पदं मिळाले त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. आगे बढ़ो, हम आपके साथ में हैं. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.